कन्नड तालुक्यातील मौजे देवळाणा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळातील एक सहशिक्षिका गेल्या वर्षापासून प्रतिनियुक्तीवर असल्याकारणाने त्यांनी हजर व्हावे अथवा दुसऱ्या शिक्षकांची नेमणूक करण्यात यावी या मागणीसाठी देवळाणा येथील शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत व पालकांनी शिक्षण विभागाकडे सतत लेखी पाठपुरावा केला, परंतु सहा वर्षापासून शिक्षिका पगार मात्र देवळाणा शाळेतून घेतात व प्रत्यक्षात कर्तव्य मात्र प्राथमिक शाळा पंढरपूर येथे बजावत असल्याने संतप्त ग्रामस्थांनी शाळेत कुलूप ठोकले.
माझं नाव आहे बारगळ तुकाराम रामराव. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवनाळा या शाळेचा मुख्याध्यापक आहे. आणि हा जो संबंधित विषय जो चालू आहे एका शिक्षिकेविषयी की ज्या दोन हजार अठरापासून प्रतिनियुक्तीवर आहे आणि ही जी प्रतिनियुक्ती जी असते ती तीस सप्टेंबर तीस एप्रिलला संपुष्टात येत असते, पण त्या अद्यापहीपर्यंत ह्या पाच वर्षामध्ये शाळेवर परत आल्या नाही आणि एक शिक्षक नसल्यामुळे आमच्या विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवरती परिणाम होत आहे, गुणवत्ता ढासळत आहे. परंतु आपण जर त्यांना या शाळेवर परत दिल्यास आमच्या शाळेचं गुणवत्ता वाढीसाठी फारच उपयोगी होईल आणि त्यांना शक्य नसेल तर इतर कुठलाही शिक्षक आम्हाला दिला तरी चालेल. एवढे बोलून मी थांबतो.
मी रामेश्वर गवळी, शालेय शिक्षण अ, समिती अध्यक्ष आहे. आमच्या शाळेतील अ, श्रीमती मगरे मॅडम ह्या दोन हजार अठरापासून प्रतिनियुक्ती दुसऱ्या शाळेवर काम करीत आहे. तरी आमच्या शाळे शाळेतील विद्यार्थ्यांचे खूप नुकसान होत असून शासनाने लवकरात लवकर यावर दखल घेऊन आम्हाला दुसरा शिक्षक शिक्षक मिळवून द्यावा ही विनंती.
मी बाबूराव शिकू जाधव, ग्रामपंचायत सदस्य तसंच शालेय समिती सदस्य. प्रत्येक वेळेस शाळेमध्ये काय घडामोडी होतात त्या संदर्भात मी अपडेट घेत असतो आणि गावकऱ्यांच्या वतीने ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु दोन हजार अठरापासून आमच्या शाळेमध्ये लागोपाठ प्रयत्न करून ज्या मगरे मॅडम आहेत त्या सतत इथं हजर नाही राहत आणि प्रतिनियुक्ती दुसऱ्या शाळेवर आहेत. तर आम्ही आज दिनांक एकोणावीस नऊ दोन हजार चोवीसला आज शाळा बंद आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे आणि आम्हाला नियमित जोपर्यंत शिक्षक येत नाही तोपर्यंत ही शाळा अशीच बंद राहील. आणि शासनाने या कामात तरी, या पवित्र कामात या राजकारण करू नये, कारण त्यांच्या गप्पा तिथंच असतात. मोबाईलवर तेच ऐकत बसतो आम्ही. तिथले वादविवाद सोडून शाळेच्या चांगल्या कामामध्ये लक्ष द्यावं ही शासनाला मी विनंती करत आहे.
माझे नाव गजेंद्र गवळी आहे. मी या शाळेतला पालक आहे. माझी मुलगी या शाळेत शिकत आहे. या सहा वर्षापासून मगरे मॅडम इथं आपस उपस्थित राहत नाही आहे. मुलांचे फार मोठे नुकसान होत आहे. त्यामुळे त्यांना पहिली आणि दुसरी हा एकत्र बसावं लागत आहे. तिसरी चौथीसाठी बी एकत्र बसावं लागत आहे. त्यामुळे जे शिक्षक आहे त्यांना त्या मुलाकडे पुरेपुरे लक्ष देता दिले जात नाही आहे. त्यामुळे त्या मुलांचे फार मोठे नुकसान होत आहे आणि त्यांचा पाया हा कच्चा राहत आहे. त्यामुळे लवकरात लवकर यावरती निर्णय घेऊन त्यावरती ॲक्शन करण्यात यावी आणि यापुढे जोपर्यंत ॲक्शन होणार नाही तोपर्यंत शाळा.
Amol Kale, star Maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar.